आणि कधी कधी अशा अननोन रस्त्यावरून जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला अशी दृश्य पण दिसतात. इकडे अजून एक नदी लागली आहे छानपैकी आणि मस्तपैकी माडाची झाडं, मस्तपैकी सगळी हिरवळ. पूर्णपणे तुम्हाला Ratnagiri शहराचा आणि आपला सह्याद्रीचा इथून व्ह्यू दिसतो तो बघा. आणि बघा, गुगल मॅपने ना आपल्याला एक वेगळा रस्ता दाखवला आहे. तर हा गणपतीपुळे मार्गे रस्ता आहे. तर हा उक्षी पुलावरती होता आणि खाली दिसतो ते उक्षी पुल. तर म्हटलं एक नवीन रस्ता एक्सप्लोर करूया. गुगल मॅप सांगतोय तर करूया, काय म्हणता. आणि जरा आतल्या आतल्या रस्त्याने छान वाटतं. <laughs> आणि कधी कधी अशा अननोन रस्त्यावरून जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला अशी दृश्य पण दिसतात. बघा ना, अशी दूरवर पसरलेली भात शेती, मस्त थंडगार हवा सुटलेली आहे. तिकडे डोंगर आणि भारीच वाटतंय. गाडी पण बघा. <laughs> आणि याच्या पलीकडे पण छान भात शेती आहे बघा, मस्तच ना. हे झाड बघा कसं वाटतं, एकदम पिक्चर्स्क्यू लोकेशन आहे. <laughs> आणि आता आमच्या ठिकाण पण आता जवळ आलेलं आहे, 40 मिनिटावरती आहे. प्रशांत पण थोडा रेस्ट करतोय. आणि बघा रस्त्याच्या दुतर्फा अशी छान सोनकीची फुलं आहेत. <laughs> वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहे ती ॲक्च्युली कोकणामध्ये आणि कशासाठी वापरतात तुम्हीच सांगा. आणि बघा ना, आता एक मस्त असं कौलारू घर दिसतंय बघा छोटंसं. आणि परत अशी भात शेती, भारीच वातावरण आहे ना. आणि तिकडे बघा मस्त छान मांडव घातलाय आणि त्याच्यावरती काकडी चिबूड सोडलेले आहेत. आणि एक आजोबा आहेत तिकडे, ते बघा राखतायत काकडी चिबूड. हातामध्ये कोयती आहे त्यांच्या. बघा, पण फुलं बघा फुलं, हा हा हा, भारीच वातावरण. आणि एवढा सुंदर रस्ता आहे ना, वा वा वा. दोन्ही बाजूला छान भात शेती बघा ना, परत आली भात शेती. एकदम मस्तच वाटतोय प्रवास. सो एक चांगलं झालं आम्ही ही गाडी आतल्या रस्त्याने टाकली ती. हे बघा परत दुतर्फा भात शेती. आणि हे बघा सकाळचा प्रवास चालू आहे. मस्त छोटी छोटी चिऱ्यांची घरं येत आहेत आणि भात शेती. इकडे दादा थांबले आहेत, मला वाटतं गाडीची वाट बघते तुमच्या तरी STची. कोणतं गाव आहे नाव नाही माहिती आम्हाला, तुम्हाला माहिती असेल तर तुम्हीच सांगा कमेंट करून. <laughs> मी तर पहिल्यांदाच आलो आहे या रस्त्यावरून. बघा मस्त मांडव घातलाय. आणि let's see कोणतं गाव आहे ते कळतंय का नाही. हां, भात शेतीचा आपला साथ एकदम कंटिन्युअसली देते. आणि त्याच्या मागे बघा ही वेगवेगळी कोकणातली झाडं, हापूस आंब्याची कलमं पण दिसत आहेत, काजू पण दिसतोय. आणि अशा छोट्या छोट्या गाड्या येतात. रस्ता आम्हाला लेफ्ट टर्न मारायचा पुढे जाऊन. तसा नॅरो रस्ता आहे छोटासा, पण रस्ता चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. Maybe that is reason Google मॅपने हा सजेस्ट केला असेल. आणि आम्हाला सिमिलर एस्टिमेटेड टाईम दाखवत आहे दोन्ही रस्त्यांना. आणि आपण करबुडेजवळ आलो आहे, करबुडे. आणि आता एक कोणता फाटक आहे मला पण नाही माहिती. आम्हाला एक स्ट्रेट रोड दाखवत आहे, Ratnagiri 15 kilometre. हे बघा सगळ्या रिक्षा लागलेल्या आहेत. हा तर रस्ता चांगला वाटतोय.
इकडे मेनच हायवे गेला.
हां, पण आपण रस्ता मस्त वाटतोय गावागावात.
आता अर्ध्या तासावरती आहे आमचं डेस्टिनेशन आणि परत एकदा मी आत्ता रस्ता चूज केला रादर दॅन हायवे. दादा बघा मस्तपैकी बुलेटने आले. रस्ता तर मक्का नाही, त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम. आणि थोडं कातळ लागलं, लाल माती कमी झाली आहे, त्यामुळे भातशेती दिसत नाही. दिसली दिसली, मध्ये मध्ये आहे. चिऱ्याची खाण पण दिसली मला. सगळा असा पठारी प्रदेश आहे. इकडे अजून एक नदी लागली आहे छानपैकी आणि मस्तपैकी माडाची झाडं आणि तिकडे मस्तपैकी भातशेती आणि असे मध्ये मध्ये ब्रिज लागतात, त्याच्यावरून आमचा प्रवास चालू आहे. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजे चैतन्य सृष्टीला. हे बघा असे छान असे बंगले आहेत. हे बघा छान असे बंगले आहेत इकडे. श्रीमंगल. आणि फायनली आपण आता पोहोचलो आहे ते सुदीपच्या बंगल्यावरती. बघा स्वरसृष्टी नावाचा बंगला आहे त्याचा आणि बाजूला सगळे बंगलेच बंगले आहेत आणि मस्त हवा सुटली आहे, छान वातावरण आहे. बघा ना पूर्ण असं बंगल्यांचा कॉम्प्लेक्स. कोणाकोणाला इथे येऊन राहायला आवडेल कमेंट करून मला नक्की सांगा. स्विगी आणि झोमॅटोची डिलिव्हरी पण आहे. या. <laughs> आणि बघा आता आपण आलो त्या हॉटेल आमंत्रणमध्ये आणि बघू शकता माझा फिश ऑलरेडी खाऊन संपलेला आहे. मस्तपैकी सुरमई घेतलेली आणि इकडे प्रशांतने मस्तपैकी पापलेट घेतलं आहे. आणि असं कसं ॲम्बियन्स आहे. दुपारची वेळ टळून गेली आहे तरी बरीच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. सिद्धेश भाऊ आहे तिकडे. <laughs> नमस्कार. जेवण चालू आहे गप्पा मारता मारता. ॲक्च्युली आता प्लॅन तर होता की संध्याकाळी निघायचं आणि रात्रीपर्यंत गोव्याला पोचायचं, पण आता काय करायचं बघा सांगा. अशी मस्तपैकी टेरेस भेटली आहे आणि असा काहीसा माहोल आहे, असे काळे काळे ढग आणि मस्तपैकी सगळी हिरवळ आणि तिकडे रत्नागिरी सिटी आपली. आता काही मित्र पण भेटलेत आता इकडे आलो आहे तर. ओके, सो आपण आता आहोत ते चैतन्य सृष्टीमध्ये. खूप चांगला प्रोजेक्ट आहे. ओके, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजचा. ओके, सो तिथेच आपला हा मित्र आहे सुदीप जाधव, तर त्यांचा हा बंगला आहे. सो खूप छान बंगला आहे आणि वातावरण तर एकदमच ऑसम चाललेलं आहे. आणि आता रत्नागिरीतले काही मित्र पण आपल्याला भेटायला येतात, तर म्हटलं मग आता पोस्टपोन करूया गोव्याला जायचं. सो आपण काम तर होतं पण उद्या सकाळी निघू अर्ली मॉर्निंग आणि मग गोव्याला जाऊन आपले पटापट कामं संपू आणि नंतर सावंतवाडीला पण यायचं आहे. पण आजचा दिवस जरा माहोलसाठी काय म्हणता, असं बघा ना मस्त वाटतात ना बंगलो. ओके, सो मला पण आवडलं. खूप छान कन्स्ट्रक्शन केलेलं आहे यांनी बघा ना. आणि पूर्णपणे छान असं व्हेंटिलेशनची काळजी घेतलेली आहे आणि कन्स्ट्रक्शन क्वालिटी पण खूप छान आहे, म्हणजे प्रीमियम क्वालिटी आहे. ओके, सो हे बघू शकता तुम्ही, भारीच ना. सो आता मी पण जरा इथे बसतो आणि छान रिलॅक्स करतो. नंतर आपल्याला इथे अजून एक बंगलो आहे, तर तो पण विथ स्विमिंग पूल आहे, तर तो पण आपल्याला बघायला जायचा आहे. आणि त्याच्याशी मला कमेंट करून हे नक्की सांगा की कोणाला इथे राहायला यायला आवडेल. ओके, सो जर तुम्ही ॲज अ फॅमिली म्हणून येत आहे, सो आता हा आहे, हा ॲक्च्युली 2 BHK आहे आणि हॉल पण बऱ्यापैकी मोठा आहे, डायनिंग एरिया. सो आरामात हा जो बंगलो आहे 8 to 10 पीपलला एकोमोडेट करू शकतो. जर एक 1 BHK असेल तो 5 ते 6 लोकांना. सो अशा वातावरणामध्ये निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला राहायला आवडेल का? जर तुम्ही रत्नागिरीला फिरायला येत आहे, स्पेशली जर समजा तुम्हाला गणपतीपुळे, गणेशगुळे, आरेवारे बीच, कशेळी टेबल पॉईंट हे सगळं एक्सप्लोअर करायचं आणि अशा शांत ठिकाणी राहायचं आहे जिकडे तुमची राहण्याची आणि खाण्याची पण चांगली व्यवस्था होईल. ओके, म्हणजे तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज, फिश म्हणा, चिकन म्हणा, मटण म्हणा, सगळं खायला पण मिळेल. ओके, सो मला त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जरा मी रिलॅक्स करतो, भेटूया थोड्या वेळानंतर. आणि बघा तुम्हाला इथे फॉक्स दिसतात का? फॉक्स. सो आता येताना मस्त मुंगूस दिसलेलं आणि त्यानंतर आता इकडे दोन फॉक्सची जोडी दिसते. बघा, हा बघा, हा फॉक्स बघा इथे दिसतोय का कोणाकोणाला? अजून झूम, एवढा लास्ट झूम आहे माझा हा. पण बघा आता मूव्ह केला ना तर तो फॉक्स कळेल तुम्हाला. बघा हा पण फॉक्स, फॉक्सचं कपल आहे ते दोघे फॉक्स. बघा आता हा ना इकडेच होता ॲक्च्युली या झाडीच्या तिथून. ओके, सो या घराच्या मागून तो असा बाहेर पडला, या झाडीत गेले. आता ते तोच फॉक्स होता का मला माहिती नाही, पण नंतर मग अचानक मला तिकडे ते कपल दिसलं. आणि आता येताना म्हणजे चैतन्यसृष्टीमध्ये एंटर करताना आम्हाला मुंगूस दिसलेलं. ओके, सो इथे मुंगूस दिसणं किंवा कोल्हा दिसणं हे शुभशकून मानतात, तुम्हाला माहिती आहे ना. तर काय वाटतं तुम्हाला, काय शगून होईल यावेळी? शुभशकून. कोल्हे दिसले आहेत आपल्याला, कोल्ह्याचं तोंड पाहिजे तेवढं बघून घेऊ शकता आणि मी तुम्हाला पण दाखवलं आहे, म्हणजे तुमचं पण काहीतरी चांगलंच होईल. <laughs> बघूया रात्री इथून आपल्याला टेरेसवरून अजून काय काय बघायला मिळणार आहे, कारण आजची रात्र आपण इकडेच काढणार आहोत आणि स्पेशली टेरेसवरतीच. सो बघा रात्रीची वेळ आहे आणि आता आपण बघतो तर एक फिश टँक आणि फिश टँकमध्ये बघा ना किती सुंदर सुंदर मासे आहेत. मला यांची नावं माहिती आहेत का? कमेंट करून मला नक्की सांगा. मस्त कलरफुल. हा बघा हा कोणता आहे मला एवढं माहिती नाही, पण माझे काही मित्र आहेत त्यांना फिश टँकमध्ये बराच इंटरेस्ट आहे. प्रेरणाला पण भरपूर इंटरेस्ट आहे. हा बघा, पण प्रॉब्लेम तोच होतो की आम्ही एका ठिकाणी नसतो, त्याच्यामुळे फिश टँक सांभाळणं हे जरा क्रिटिकल होऊन जातं. पण मस्त वाटतं ना असे फिश टँकमधले मासे. छान एकदम मोठासा फिश टँक आहे, तिथे खाली पण मासे आहेत ॲक्च्युली. शुभ सकाळ. आणि आज सकाळ ना जरा उशिरा व्हावी असं वाटत होतं, कारण मस्त झोप लागलेली इकडे आणि एकदम फ्रेश वाटतंय. ओके, कारण रत्नागिरीमधलं वातावरणच असं झालेलं आहे, छान पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे मस्तगार थंडगार झालेलं आहे. आणि तर तुम्हाला तर माहिती आहे आता आपण आहोत, ते माझे मित्रच आहेत सुदीप म्हणून, तर त्यांचा हा बंगलो आहे रत्नागिरीमध्ये आणि हा एक 3 BHK bungalow आहे ॲक्च्युली. आणि या 3 BHK बंगलोमध्ये ना आरामात म्हणजे 15 पीपल अकोमोडेट होऊ शकतात. या 3 BHK बंगलोमध्ये we R planning की याला थोडं कमर्शियलाइज करायचं, म्हणजे जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येत आहे तर तुम्हाला इथे राहायला मिळू शकतं. ओके, आणि असं मागे याला मस्त व्ह्यू आहे आणि याच्या टेरेसचा व्ह्यू तर मी तुम्हाला दाखवला, पण परत एकदा दाखवतो. ओके, ही माझी बेडरूम होती आणि बेडरूममधून पण बघा मस्त असा व्ह्यू आहे छान. तिकडे तुम्हाला काल कोल्हे दिसलेले. आणि इथे एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे पण इथे एक बेडरूम आहे आणि खाली पण एक बेडरूम आहे. आणि या वरती जाऊया. ह्याचा बेस्ट म्हणजे जर तुम्ही इथे येताय आणि सकाळी उठताय तर बघा हा असा व्ह्यू, का भारी व्ह्यू आहे ना, मस्त अशी थंडगार हवा.
मस्तच वाटतं बघा ना. <laughs> पूर्णपणे तुम्हाला रत्नागिरी शहराचा आणि आपला सह्याद्रीचा इथून व्ह्यू दिसतो. तो बघा तिकडे लांबवर सह्याद्रीचे डोंगर आहेत. ओके, इकडेच कुठेतरी मुंबई गोवा हायवे आहे. ओके, म्हणजे हातखंबा म्हणा. इथेच रत्नागिरी स्टेशन आहे आणि इकडे आपला रत्नागिरीचा समुद्रकिनारा आणि MIDC आहे. आणि हे हा बंगलोचा कॉम्प्लेक्स आहे. तर सध्या तरी आपण सुरुवात करतोय ते एका बंगलोनी आणि नंतर मग बघूया तुमचा रिस्पॉन्स कसा असेल त्याच्यानुसार. सो जर तुम्हाला या बंगल्याची बुकिंग करायची असेल, ओके, तर तुम्ही करू शकता. कारण जनरली ओव्हरऑल जसं ट्रेंड मी बघतो ना की प्रत्येकाला ना थोडंसं ना प्रायव्हेट राहायला आवडतं. ओके, सो ती प्रायव्हसी तुम्हाला या बंगल्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि त्याशिवाय सगळ्या फॅसिलिटीज पण. ओके, म्हणजे तुम्ही इथे जेवण मागवू शकता. ऑर्डर केलात तर तुम्हाला तुम्हाला घरगुती जेवण पण मिळेल आणि तुम्हाला हॉटेलचं जेवण पण मिळून जाईल. ओके, सो असा हा आपला बंगल्याचा स्पॉट आहे आणि इथून तुम्हाला पूर्ण म्हणजे रत्नागिरीच्या आजूबाजूचे जे पण टुरिस्ट स्पॉट आहेत तर ते पण एक्सप्लोअर करता येतील. म्हणजे आपलं गणपतीपुळे म्हणा, गणेश गुळे म्हणा, आरेवारे बीच म्हणा, पावसचा बीच म्हणा, जयगड फोर्ट म्हणा, कशाई टेबल पॉईंट म्हणा, लोकमान्य टिळकांचं स्मारक म्हणा किंवा विदा सावरकरांचं स्मारक म्हणा, केशवसुतांचं स्मारक म्हणा, मालगुंडचा बीच म्हणा. म्हणजे एवढी ठिकाणं आहेत ना की मी बोलून बोलून थकेन आणि तरी ठिकाणं संपणार नाहीत. सो अशी काहीशी रत्नागिरीची महती आहे असं आपण बोलू शकतो. आणि इथे आलात तर तुम्ही आरामात म्हणजे 3-4 दिवसाचा प्लॅन करूनच या, कारण तेवढं फिरण्यासारखं आहे. ओके, आणि कधी कधी थोडं रिलॅक्स पण करू शकता एखादा दिवस की बाबा येस, आम्हाला आज फक्त काही नाही फिरायचं ना, आज आम्हाला इथेच मस्तपैकी आराम करायचा आहे. तसा माझा आजचा मूड आहे. ओके, मला काही कुठून निघवत नाही आहे. मला असं वाटतं की yes, let stay here for some time आणि जस्ट एन्जॉय करूया. ओके, चिल करूया. सो पण काय करणार, कामासाठी निघावं लागतंय. आपण गोव्याला पण जातोय आणि आता गोव्याला पोचायचं आहे. थोडा उशिराच झाला निघायला, पण म्हटलं ठीक आहे, ओके, काम होतच राहणार. Okay, every day is work day. तर निघूया आता. ओके, पण तुम्हाला जरा बंगलो बुक करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्ही कॉल करू शकता आणि याच्याबद्दलचे अधिक डिटेल्स जाणून घेऊ शकता. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.